Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 5 ऑगस्ट 2025 या दिवशी आलेले आहे श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पुत्रदा एकादशी. ही एकादशी तिथी अतिशय विशेष अशी मानली जाते, कारण या दिवशी पुत्रप्राप्तीसाठी आहे ही देवाकडे प्रार्थना आहे ती केली जाते, व्रत आहे ते केलं जातं. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे जे व्रत आहे ते करायचं असतं. तर हे व्रत कशा पद्धतीने करायचं आहे, आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे, सेवा आपल्याला कशी करायची आहे, नैवेद्य कोणता दाखवायचा आहे, या दिवशी आपल्याला कोणती गोष्ट आहे ती खायची नाही, उपवास न करताही हे व्रत आहे ते आपण कशा पद्धतीने करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला संतान प्राप्तीसाठी एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. असे जे दोन मंत्र सांगितलेले आहेत, ही जी संपूर्ण माहिती आहे ती मी कालच्याच व्हिडिओमध्ये आहे ती दिलेली आहे. कालचा व्हिडिओ आहे तो नक्कीच तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला एकादशी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने साजरी करायची आहे याची माहिती आहे ती मिळेल. या व्हिडिओची लिंक आहे ती नक्कीच तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ आहे तो तुम्ही पाहू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये पुत्रदा एकादशी दिवशी आपल्याला खूप प्रभावशाली असे उपाय आहेत ते करायचे आहेत. ते मी तुम्हाला 2 ते 3 उपाय आहेत ते सांगणार आहेत. खूप प्रभावशाली उपाय आहेत हे आपल्याला मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठीही आपल्याला शिवमंदिरात जाऊन हा एक उपाय आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना प्रसन्न करून धनप्राप्तीसाठी, आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी आपल्याला एक सेवा आणि एक उपाय आहे तो करायचा आहे. याचीच माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे नक्कीच लिहा. या दिवशी आपल्याला उपाय कोणते करायचे आहेत ते आपण पाहूया. संतान प्राप्तीसाठी हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. शिवमंदिरामध्ये जाण्यासाठी तुम्ही जोडीने जरी गेला तरी चालू शकतो किंवा दोघांपैकी एक जणाने कोणी जरी मंदिरात गेलं तरीही चालू शकतं. जाताना आपल्याला एक तुपाचा दिवा आहे तो घेऊन जायचा आहे. प्रसादासाठी एक वाटी तांदळाची खीर आपल्याला घेऊन जायचं आहे. यानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर आपल्याला शिव पिंडीची संपूर्ण पूजा आहे ती करून घ्यायची आहे. अभिषेक घालायचा आहे, भस्म लावून आपण संपूर्ण पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आणि त्या पिंडीवरती दुसऱ्या कोणी वाहिलेलं जे बेलपत्र आहे ते आपल्याला 2 आहेत ती तिथून आणायची आहेत आपल्यासोबत येताना. आपण स्वतः वाहिलेली ती नाही तर दुसऱ्यानं जी वाहिलेली आहेत तीच बेलपत्र आहेत ते आपल्याला उचलायचे आहेत आणि भगवान शिवशंकरांना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. कारण श्रावण महिन्यातील ही पुत्रदा एकादशी आहे, त्यामुळे अतिशय प्रभावशाली आहे. त्यामुळे आपण भगवान शिवशंकरांना आहे ती प्रार्थना आहे ती करायची आहे. या दिवशी आपली जी इच्छा अपेक्षा आहे ती आपण तेथे बोलून दाखवायचं आहे. जर तुम्ही दोघेही एकसाथ गेला असेल तर त्याच मंदिरामध्ये आपल्याला ते बेलपत्र आहे ते खायचं आहे आणि तुम्ही एकटे जर गेला असेल तर तुम्ही स्वतः तेथे खायचं आहे आणि घरी येऊन आपल्या जोडीदाराला, म्हणजे जर मिस्टर गेले असतील तर त्यांनी पत्नीला द्यायचं आहे खायला आणि जर पत्नी जर गेली असेल तर तिने घरी आल्यानंतर मिस्टरांना आपल्याला खायला द्यायचं आहे. अशा पद्धतीने हा उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय करत असताना आपण आपल्या मनामध्ये श्रद्धा, भाव आणि देवावरती विश्वास ठेवून आहे तो हा उपाय आहे तो करायचा आहे. नक्कीच तुम्हाला ह्या उपायाने फरक आहे तो पडेल आणि तुमची इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. शास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुळशीचे झाड हे हिरवेगार असते, छान असते, ते सुकलेले किंवा नर्वस नसते, अशा ठिकाणी माता लक्ष्मी आहे ती वास करते, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. त्यासाठी आपण आपल्या घरातील तुळशीचं झाड आहे ते सतत टवटवीत आणि हिरवेगार आहे ते ठेवण्याचा प्रयत्न आहे तो आपण करायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये चमत्कारी हा एक दिवा लावायचा आहे. तो म्हणजे आपल्याला धनप्राप्तीसाठी, आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती संपूर्ण घालवण्यासाठी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा कृपा आशीर्वाद आहे तो आपल्या कुटुंबावरती कायम टिकून राहण्यासाठी, आपल्या आर्थिक ज्या अडचणी असतील, ज्या पैशाच्या अडचणी असतील त्या सर्व दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुळशीची एक सुकलेली काडी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. एक कणकीचा दिवा आहे तो बनवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप आहे ते घालायचं आहे. त्याचबरोबर जी आपण तुळशीची काडी घेतलेली आहे त्या काडीला आपल्याला रुईचा जो कापूस आहे तो तुम्हाला नक्कीच ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी नक्कीच मिळून जाईल, किंवा तुमच्या आसपास जर रुईचं झाड असेल तर त्या झाडाला जे फळ येतं त्याच्यामध्ये तो कापूस असतो, तर तो कापूस आहे तो आणायचा आणि त्याची वात आहे ती आपल्याला प्रज्वलित आहे ती करायची आहे. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. हा उपाय आहे तो नक्कीच तुम्ही प्रत्येक जर एकादशीला जर केला तर अतिशय प्रभावशाली होईल आणि तुमची जी पैशाची समस्या आहे ती नक्कीच दूर होईल. तर जी आपण रुईचा कापूस घेतलेला आहे तो आपण तुळशीची काडी आहे त्याला तो संपूर्ण आहे तो गुंडाळून घ्यायचा आहे. नंतर त्या दिव्यामध्ये ती वात म्हणून आहे ते आपल्याला ठेवायचं आहे आणि ती आपल्याला प्रज्वलित करायची आहे. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आहे तो करायचा आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचा एक मंत्र आहे तोही आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. कोणताही मंत्र माता लक्ष्मीचा जरी तुम्ही म्हटला तरी चालेल, गायत्री मंत्र म्हणू शकता किंवा माता लक्ष्मीचा दुसरा कोणताही मंत्र आहे तो म्हटला तरीही चालू शकतं. ही सेवा आहे ती नक्कीच आपण करून पाहावी. अतिशय प्रभावशाली हा उपाय आहे. आपल्या नक्कीच ज्या पैशाच्या अडचणी आहेत त्या सर्व काही दूर होतील. तुमच्यावरती जरी कर्ज असेल किंवा तुमचे पैसे कोणाकडे अडकले असतील, तुमची जर कामामध्ये जर तुमचा पगारवाढ नसेल झालेली तर ती होण्यासाठी, तुमच्या घरात पैसे येत आहेत पण ते पैसे टिकून राहत नसतील, नक्कीच ह्या उपायाने माता लक्ष्मी आहे ते घरामध्ये वास आहे ते करेल आणि तुमची जी आर्थिक परिस्थिती आहे ती नक्कीच सुधारेल. जर आपल्याला रुईचा कापूस नाही मिळाला आणि हा उपाय करणं आपल्याला शक्य नाही झालं तर या दिवशी दुसरी एक सेवा आहे, ही भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तीही पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी आहे ह्या कमी करण्यासाठी ही सेवा आहे ती केली जाते. या सेवेने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा वास आहे तो आपल्या घरामध्ये कायम राहतो. तर ही सेवा आहे ती आपल्याला रात्री 12 वाजता ही सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा आपण कोणती करायची आहे तर आपल्याला श्री व्यंकटेश स्तोत्र आहे याचं पठण आहे ते आपल्याला करायचं आहे. याचं पठण आहे ते आपल्याला 21 वेळा आहे ते करायचं आहे. अगदी आपल्याला कमी नाही करायचं, 21 वेळाच याचं पठण आहे ते करायचं आहे. ही सेवा करण्यासाठी रात्री 12च्या अगोदर आपल्याला हातपाय आहे ते स्वच्छ आहे ते धुवून घ्यायचं आहे आणि नंतरच आपण या सेवेला आहे ते बसायचं आहे. सेवा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ जप आहे ते आपल्याला सर्वप्रथम आहे ती करायची आहे आणि यानंतरच आपल्याला श्री व्यंकटेश स्तोत्र आहे याचं पठण आहे ते 21 वेळा आहे ते करायचं आहे. ही सेवा आहे ती आपण 11 किंवा 21 दिवसाचा संकल्प आहे तो अशा प्रकारे संकल्प करून ही सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा पूर्ण होण्याच्या अगोदरच नक्कीच तुमच्या ज्या समस्या किंवा ज्या काही अडचणी असतील त्या तुमच्या दूर झालेल्या असतील आणि तुमची ती इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण झालेली असेल. तर आपल्याला व्यंकटेश स्तोत्र हे 21 वेळा म्हणायचं आहे. 21 वेळा म्हणण्यासाठी आपण संस्कृतमधील आहे ते जर निवडलं तर अतिशय उत्तम होईल, का तर ते फक्त 15 ओवींचंच आहे, खूप छोटं आहे. प्राकृतमधील जरा मोठं आहे, ते मराठीतून येतं, पण संस्कृतमधील आहे ते आपल्याला म्हणताना आपल्याला 8व्या ओवीपर्यंतच आहे ते म्हणायचं आहे. पूर्ण आपल्याला 20 वेळा आहे ते 8व्या ओवीपर्यंत आहे ते म्हणायचं आहे. म्हणजेच की 8वी ओवी ही आहे, मी आता तुम्हाला सांगते. सर्व देवक शरणम सर्व देवक देवतम समस्त देवकवचम सर्व देव शिखामणी या ओवीपर्यंत आहे ते आपल्याला एकूण 20 वेळा आहे ते म्हणायचं आहे. आणि 21व्या वेळेस आहे ते आपल्याला सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत म्हणजे पहिल्या ओवीपासून 15व्या ओवीपर्यंत म्हणायचं आहे. कारण 8व्या ओवीनंतर व्यंकटेश स्तोत्र याची फलश्रुती दिलेली आहे. आपल्याला फलश्रुती आहे ही प्रत्येक वेळेस म्हणायची नसते, सगळ्यात शेवटी आहे ती म्हणायची असते. त्यामुळे ही सेवा करण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही. तुम्ही जर ही सेवा पहिल्यांदाच करत असाल तर तुम्हाला अर्धा ते पाऊण तास एवढा वेळ आहे ते लागेल. तुम्ही जर व्यंकटेश स्तोत्र हे अगोदर पासून जर म्हणत असाल, वाचन त्याचं असेल तुमचं, तर ते 15 ते 20 मिनिटामध्ये 21 वेळा आहे ते आपलं म्हणून होतं. ही सेवा आहे ती अतिशय प्रभावशाली आहे. नक्कीच तुम्ही संकल्पयुक्त आहे तर ही सेवा आहे ती करायची आहे. संकल्पयुक्त करत असताना आपल्याला उजव्या हातामध्ये पाणी आहे ते घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक फूल घ्यायचं आहे आणि भगवान विष्णू यांना सांगायचं आहे की आपण ही सेवा का करत आहोत, कशासाठी करत आहोत, आपली इच्छा अपेक्षा आहे ती त्यांना बोलून दाखवायची आहे. आणि ही सेवा आपण किती दिवसाची करणार आहोत, 21 की 11 दिवसाची करणार आहोत, हे देवाला आहे ते सांगायचं आहे. आणि नंतर ही सेवा आहे ती आपली निर्विघ्नपणे पूर्ण पार पडावी अशी प्रार्थना करून हे पाणी आहे ते आपल्याला खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प करूनच या सेवेला आहे ती सुरुवात आहे ती करायची आहे. ही सेवा करत असताना जर आपल्याला मध्ये जर मासिक धर्म जर आला तर आपण तेवढे दिवस आहेत ते आपली सेवा आहे ती बंद करायची आहे आणि नंतर आपण ही सेवा आहे ती कंटिन्यू आहे ते चालू करायची आहेत. पुरुष जर करणार असतील हे सेवा तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही, तुम्ही ही सेवा आहे ती कंटिन्यू आहे ती करू शकता. जरी सुतक वगैरे जरी काही जरी आलं तरी मध्ये आपण थांबायचं आहे तेवढे दिवस आणि नंतर आपण ही सेवा आहे ती कंटिन्यूली आहे ती पुढं तशीच चालू आहे ती ठेवायची आहे जोपर्यंत आपली ही सेवा पूर्ण होत नाही. जरी आपली इच्छा अपेक्षा जरी पूर्ण झाली तर ही सेवा आहे ती आपल्याला अर्धवट आहे ती सोडायची नाही. तशीच आपल्याला ती सेवा आहे ती पूर्ण आहे ते करायची आहे. जेवढ्या दिवसाची आपण ही सेवा बोलवलं आहे तेवढ्या दिवसापर्यंत आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. अतिशय प्रभावशाली सेवा आहे ही. ही सेवा नक्कीच तुम्ही करून पहा. नक्कीच तुम्हाला या सेवेचा चांगला अनुभव आहे ते येईल. तुमच्या इच्छा अपेक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. उच्च कोटीची म्हणजे अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, तर ही सेवा नक्कीच तुम्ही करू शकता. अगदी तुमची कोणती इच्छा असेल तर ती ही इच्छा आहे ती या सेवेने पूर्ण होते. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.